सकाळी अनुशापोटी गुळ फुटाणे खाल्ल्याने काय होईल? हे भयंकर दहा रोग बरे होतात, एकदा बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी म्हणजे काहीही न खाता जर आपण गुळ आणि फुटाणे खाल्ले तर त्याचे कोणकोणते फायदे आपल्याला मिळू शकतात. मित्रांनो, आपल्याला माहीत असेलच की भारतीय संस्कृतीमध्ये अनेक देवी देवतांना प्रसाद म्हणून गुळ आणि फुटाणे अर्पण केले जायचे आणि लोक सुद्धा याचे नियमितपणे सेवन करायचे आणि त्याचा परिणाम म्हणून या लोकांना दीर्घायुष्य लाभायचं. अनेक आजारांपासून या लोकांचा बचाव व्हायचा, आजारांचं प्रमाण कमी असायचं. मात्र कालांतराने गुळ तर आता नाहीसा झालाय, लोक साखरेकडे वळले आहेत आणि फुटाणे खाणे सुद्धा कमीपणाचे लक्षण लोकांना वाटू लागले आहे. मित्रांनो, गुळ आणि फुटाणे रिकामी पोटी खाल्ल्याने कोणकोणते फायदे होतात ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, गुळ आणि फुटाणे खाण्याचा पहिला सर्वात मोठा फायदा म्हणजे ॲनिमियापासून बचाव होतो. हा आजार जो शक्यतो स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. या आजाराची लक्षणे म्हणजे थोडं जरी काम केलं तरी थकवा जाणवतो, दमल्यासारखं वाटते आणि याचे प्रमुख कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये रक्त आहे ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते. जे लोक लोहयुक्त आहार कमी घेतात, आयर्न असणारा आहार कमी घेतात, त्या लोकांना ॲनिमियाचा त्रास जाणवतो. पण जर आपल्याला सुद्धा अशी लक्षणे जाणवत असतील तर आपण सुद्धा सकाळी उठल्यानंतर गुळ आणि फुटाणे नियमितपणे खायला पाहिजेत. कारण गुळ आणि फुटाणे यामध्ये आयर्न असतंच, पण त्याचबरोबर प्रोटीन सुद्धा असतं. याचा एकत्रित परिणाम म्हणून तुमच्या शरीरातील आयर्न वाढतं, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते आणि तुमचा ॲनिमियापासून बचाव होतो. याचा सर्वात मोठा फायदा आहे तो म्हणजे लठ्ठपणावरती सुद्धा अतिशय गुणकारी आहे. कारण गुळ फुटाणे खाल्ल्याने तुमच्या शरीरातील मेटाबॉलिझमची प्रक्रिया ही वाढते, चयापचय क्रिया चांगली होते, परिणामी शरीरातील चरबी कमी होण्यास यामुळे मदत होते आणि लठ्ठपणावरती प्रतिबंध घालता येतो. तिसरा फायदा म्हणजे गुळ आणि फुटाणेमध्ये फायबर चांगला आहे आणि यामुळे आपली पचन संस्था चांगली राहील. गॅसेस आणि ॲसिडिटी पासून आपला बचाव करायचा असेल तर आपण हे खायला हवे. पुढचा फायदा शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास याचा वापर होतो. जे लोक गुळ आणि चणे याचं नियमितपणे सेवन करतात त्या शरीरातून विषारी पदार्थाचे उत्सर्जन चांगल्या प्रकारे होते आणि परिणामी पिंपल्स येणे या प्रकारच्या समस्या दूर होतात. त्वचा ही तेजस्वी दिसू लागते, एक प्रकारचा ग्लो चेहऱ्यावर निर्माण होतो आणि म्हणूनच सौंदर्यासाठी आपण गुळ आणि फुटाणे याचे नियमितपणे सेवन करायला हवं. पुढचा मोठा फायदा म्हणजे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी. मित्रांनो, चण्यामध्ये बी सिक्स नावाचा विटॅमिन असतो आणि त्यामुळे आपल्या मेंदूचे पॉवर वाढते, मेंदूची क्षमता वाढते, स्मरणशक्ती वाढते. एकदा वाचलेलं बराच काळ लक्षात राहतं आणि म्हणून ज्यांना बौद्धिक काम जास्त असतात अशा लोकांनी गुळ फुटाणे याचं नियमितपणे सेवन करायला हवं. पुढचा फायदा म्हणजे दात मजबूत होण्यासाठी. मित्रांनो, यामध्ये फॉस्फरस प्रमाण फार जास्त आहे आणि म्हणून या फरकामुळे आपले दात मजबूत होतात. पुढचा फायदा मित्रांनो, गुळ आणि फुटाणे यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण चांगले आहे आणि पोटॅशियम हे हृदयाशी संबंधित काही प्रॉब्लेम्स असतील, हार्ट अटॅक, बी पी असेल तर या प्रॉब्लेम्सवरती पोटॅशियम हे प्रभावी असते आणि म्हणून गुळ आणि फुटाणे नियमितपणे खावे.
यामुळे हार्ट अटॅक येण्याची शक्यता कितीतरी पटीने कमी होते. हाडे मजबूत होण्यासाठी सुद्धा हे फार महत्त्वाचे आहे. गुळ आणि फुटाणे यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते आणि म्हणून आपली हाडे मजबूत होण्यासाठी आपण गुळ आणि फुटाणे नियमितपणे खायला हवेत. शेवटचा फायदा, ज्या लोकांना वारंवार डिप्रेशन येतं, लहान गोष्टीत ते डिप्रेशनमध्ये जातात, ज्यांचं मन कमकुवत असते, अशांनी गुळ फुटाणे नियमितपणे खावे. गुळ आणि फुटाणे यामध्ये अमिनो ॲसिड आणि सिरोटोनिन नावाचं द्रव्य असतात, ज्यामुळे लोक नियमितपणे सेवन करतात त्यांना डिप्रेशन येत नाही, डिप्रेशन पासून त्यांचा बचाव होतो. अगदी पारंपरिक काळापासून भारतीय संस्कृतीने गुळ आणि फुटाणे याचे महत्त्व जाणलं होतं. मात्र जसजसं काळ पुढे गेला तसतसं आपण गुळ आणि फुटाणे यापासून दूर गेलो. आज गुळ खाणं एक कमीपणाचं मानलं जातं. फुटाणे खाणे म्हणजे आपल्या प्रतिष्ठेला धक्का असल्याचं लोक मानतात. तर मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी हे दोन पदार्थ नक्की खा, तुमचे आरोग्य निरोगी राहील. आवडल्यास लाईक व कमेंट करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.